नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला स्वादिष्ट असा अंडा पराठा दाखवणार आहे. आता आपल्या पराठ्यासाठी लागणारा मैदा आपण भिजवून घेत आहोत. त्याच्यात मी हा मैदा 3 कप घेतलेला आहे, म्हणजे 500 ग्रॅम घेतलेला आहे. त्याच्यात अर्धा टेबलस्पून मीठ घालून घेत आहोत. आणि आता थोडं कोमट पाणी करून घ्यायचं आणि पाणी थोडं थोडं घालून मैदा भिजवून घ्यायचा. आता या मैद्यात थोडंसं आपण एक चमचाभर तेल घालून घेत आहोत. आणि असा हा आपण मैदा मळून घेत आहोत. आता हा आपण मैदा असं चांगला मळून घ्यायचा, मळून सर्व बाजूने मळून घ्यायचा. आणि आता हा अर्धा तास आपण झाकून ठेवूया. आपण नेहमीच अंड्याचे विविध प्रकार करतो, तर आज मी तुम्हाला त्यातला सोपा पदार्थ दाखवत आहे. आता आपण 5 अंडी घेत आहोत आणि ती फोडून सर्व एकत्र करून घेऊया. हे लागायला पण फार छान लागतं, करायला पण सोपं आहे. इवन कोणालाही, मुलांना सुद्धा करता येईल. आता मी ही 5 अंडी घेतलेली आहे. अर्धा चमचा मीठ आपण या अंड्यात घालून असे चांगल्या प्रकारे फेटून घेऊया. आता मी प्रथम त्याच्यात आलं लसूणची अर्धा चमचा पेस्ट घालून घेत आहे. काळी मिरी पावडर अर्धा चमचा, आणि चिली फ्लेक्स अर्धा चमचा. तुम्हाला तिखट मीठ आपल्या आवडीप्रमाणे घाला.
आता ही आपली अंडी चांगली फेटून झालेली आहे. आता त्याच्यात आपण 2 कांदे घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, ते आपण जरा घालून घेऊया. कोथिंबीर एक मूठ आहे, ती बारीक चिरलेली आहे, ती पण घालून घेऊया. आणि नंतर पुन्हा अंडी फेटून घेऊया. आता हे आपलं अंड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मी बाजूला ठेवते. याच्यातून मी हा एक गोळा काढून घेतला आहे. हा साधारण आपल्या पोळी एवढाच आहे. आता मैदा घालून आपण असं लाटून घेऊया. जेवढी आपल्याला लाटता येईल तेवढी लाटून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन क्लिक करा, म्हणजे पुढील आपल्याला रेसिपी पाहता येतील. आता ही आपली अशी पोळी आपण जरा थोडी मोठी लाटून घेऊ. आणि ही मैद्याचीच केली पाहिजे असं काही नाही आहे, गव्हाच्या पिठाची केली तरी चालेल. मैद्याची जरा खुसखुशीत आणि दिसायला चांगली दिसते, तर पण गव्हाची पण तेवढीच चांगली दिसते. आता हे बघा, आपण अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तर त्याचा आपण लच्छा पराठा बनवणार आहोत. हे बघा, आता मी ह्याला हा मस्का लावून घेते आहे. तुम्ही लोणकडी तूप असेल तर ते लावलं तरी चालेल, कारण दोन्हीमुळे जरा पराठा खुसखुशीत होतो. तूप किंवा बटर. आता ह्याच्यावर जरा मैदा आपण स्प्रिंकल करून घेऊ.
आणि याची अशी घडी करून घेऊ. आता हे दोन्ही बाजूने जरा थोडं बंद करून घेऊया. ही अशी जरा लांबडी करून घेऊया. त्याच्यावर पण थोडा मैदा असा घालून घेऊया. ही अशी घट्ट हे करून घेऊया. आता हे जे आहे ते ह्याच्यात दाबून टाकूया. ही अशी दाबूया. आता जरा हाताने आपल्या पोळी आपण करतो तेव्हा जरा दाबतो तसं दाबून घ्यायचं. आता ही पोळी मी जरा लाटून घेते. ह्याच्यावर प्रथम मस्का घालून घेऊया, म्हणजे आता ही पोळी आपण ह्याच्यावर घालून घेऊया. ही आपण परतून घेऊया. आता ही आपण पोळी परतून घेऊ. आता जरा गॅस लहान करूया. आणि हे अंड्याचं जे मिश्रण आहे ते ह्याच्यावर घालून घेऊया.
असं सगळ्या बाजूने लावून घेऊया. सगळ्या बाजूने असं पसरून घेऊया. जरा हे शिजत आलं की मग आपण परतून घेऊया. असं सर्व बाजूने भाजून घेऊया. या साईडला जरा ओलं राहिले तिथे जरा शेक असा द्यायचा. आता हे आपण परतून घेऊया. आता ह्याच्यावर पण जरा आपण हा मस्का लावून घेऊया. आणि दुसऱ्या साईडनी पण मिश्रण घालायचं. दुसऱ्या साईडनी पण मिश्रण घालून घेऊया.
आता हे अंड चांगलं पसरून घेऊया, म्हणजे त्याच्या दोन्ही साईडनी आपण अंडा लावून घेतलेला आहे. हे बघा, हे असं चांगलं असं हे करून घेऊया. आणि ही पोळी ही बघा, दोन्ही बाजूनी पोळी तयार झाली आहे. ही आपण काढून घेऊ. जरा मस्का घालते, बटर घालते आणि पोळी टाकते. आता या दुसऱ्या पराठ्याला मी हे असं लावून घेते आहे. व्यवस्थित लावायचं आणि खाली ओघळलं समजा तर ते काय हरकत नाही, ते त्याच्यात घालून घ्यायचं. आता आपण हा पराठा तयार झालेला आहे, हा काढून घेऊया. याच्या दोन्ही साईडला आपण अंडा लावून घेतलेला आहे, म्हणजे अंड्याचं मिश्रण. आणि आता हे सगळे असेच करून घेऊ पराठे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. हा आपला अंड्याचा पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. धन्यवाद.